नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे हरभरा बाजार भाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari YouTube channel subscribe केले नसेल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती पुणे या ठिकाणी जास्तीचा दर आहे सात हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सहा हजार आठशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती यावल या ठिकाणी जास्तीत दर आहे पाच हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे पाच हजार पाचशे दहा रुपये क्विंटल, जात आहे हायब्रिड हरभरा. पुढील बाजार समिती भंडारा या ठिकाणी जास्तीत दर आहे पाच हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे पाच हजार दोनशे रुपये क्विंटल, जात आहे काट्या हरभरा. पुढील बाजार समिती हिमायतनगर या ठिकाणी जास्तीत दर आहे पाच हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे पाच हजार तीनशे रुपये क्विंटल, जात आहे लाल हरभरा. पुढील बाजार समिती उमरखेड या ठिकाणी जास्तीत दर आहे पाच हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे पाच हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल, जात आहे लाल हरभरा.